महाराज त्र्यंबकेश्वरकडं ज्या जातानी व अंजनेरी पर्वतावर जातात, तिथे ते महाकालिकेचं स्थानाचं दर्शन घेतात पर्वतावरील आणि तिथून दक्षिणेकडे चालत गेल्यानंतर त्यांच्या दृष्टीमध्ये ते 108 कुंड दिसतात. तर ज्यावेळेस ते कुंड त्यांना दिसतात तर तिथून ते त्या कुंडाचं प्रत्येक कुंडामध्ये शुक्लवेल टाकत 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 ते पुढे जातात आणि ज्यावेळेस माघारी फिरतात तर त्यावेळेस त्या कुंडामध्ये एका कुंडामध्ये त्यांना त्या वेलीला पानं फुटलेली दिसतात. तर ज्यावेळेस ते बघतात आणि त्या मग कुंडामध्ये जाऊन ते स्नान करतात आणि ते पाणी पितात. पाणी पिल्या पिल्या त्यांना तिथं मूर्छा येते आणि मूर्छा आल्यानंतर जसे वणीच्या आईने त्यांना ती पूर्वसूचना दिलेली होती की या ठिकाणी ज्यावेळेस मूर्छा येईल त्यावेळेस तुला 12 आदित्य नावाचं स्मरण करायचं आहे. तर त्या ठिकाणी ते त्या 12 आदित्याचं मंत्राचा तो उच्चारण करतात आणि त्या ठिकाणी स्वतः सूर्यभगवान येऊन मच्छिंद्रनाथांना जागृत करतात, शुद्धीवर आणतात.